नमस्कार, मी शामराव mokashi आणि आज आपण आहोत दहिसरला. आणि सगळ्या वाहन मालकांना माहिती झालं पाहिजे आता की जे तुमचं वर्षाला 2 वर्षाला जे वाहनाचं फिटनेस नूतनीकरण करायचं असतं त्याला न्यायालयाच्या आदेशाच्यामुळं दंड दररोजचा 50 रुपये होता आणि आता तो दंड अभय योजनेमुळं तुम्हाला थोड्या दिवसासाठी मुदत मिळालेली आहे, दंड भरावा लागत नाही. तर प्रत्येकानं हा व्हिडिओ ऐका आणि प्रत्येकाला शेअर करा. महाराष्ट्राच्या प्रत्येक वाहन मालकाजवळ पोचला पाहिजे. रिक्षा टॅक्सीवाले तुमच्या रिक्षा तात्काळ पासिंग करून घ्या, नाहीतर तुम्हाला 50-50 रुपये हा दररोजचा दंड भरावा लागणार आहे. पुन्हा ह्याला तात्पुरती स्थगिती दिलेली आहे पुढील आदेश येईपर्यंत. पुढील आदेश येईपर्यंत म्हणजे तुम्हाला जास्तीत जास्त 45 दिवसाची मुदत मिळू शकते किंवा 90 दिवसाची, परंतु तात्काळ पासिंग करून घ्या. तुम्हाला आता दंड भरावा लागत नाही, नाहीतर पुन्हा एका एकाचा दंड 20,000, 30,000, 35,000, 50,000पर्यंत दंड होतोय. तुम्हाला राहत मिळालेली आहे. प्रत्येकानं आपापली वाहनं पासिंग करून घ्या. स्कूल बसवाले, रिक्षावाले, टॅक्सीवाले, वडापवाले, ट्रकवाले, टेम्पोवाले आणि आपापले पेपर अपडेट ठेवा. तर प्रत्येकानं आपापले पेपर काढून बघा, आपलं पासिंग कधी संपलंय बघा. हा, नाहीतर तुम्हाला दंड पुन्हा भरावा लागणार आहे. ही तात्पुरती स्थगिती आहे, तात्पुरती, हे मात्र लक्षात ठेवा. आणि हे न्यायालयाचं प्रकरण आहे. 45 दिवस किंवा 90 दिवसच सरकार थोडी राहत देऊ शकतं आणि त्या पद्धतीनं तुम्हाला ही थोडी मुदत मिळालेली आहे. प्रत्येकानं आपापली वाहनं पासिंग करून घ्या, तात्काळ घ्या. आणि आता ते पासिंग झालं की 48 तासाच्या आत जे अधिकारी पासिंगचा फिटनेस ऑनलाईनला जोडणार नाहीत त्यांच्यावरती कारवाई होणार आहे. ऑनलाईननं तक्रारी बी करायला आता शिका, हा ऑनलाईन फंक्शन आहे. आणि प्रत्येकानं आपल्याच मोबाईलवरनं पासिंगसाठी अप्लाय करायचं आहे RTOला आणि अपॉइंटमेंट घ्यायची आणि त्या दिवशी पासिंगला आपली गाडी घेऊन जायची व्यवस्थित बनवून. आणि 48 तासानं ऑनलाईनच तुमचं फिटनेस काढून घ्यायचं आहे. आता QR कोडवालं फिटनेस आहे, त्याच्यावरती कुठली कुणाची अधिकाऱ्याची सही वगैरे नसणार आहे. आणि जर तुमचं 48 तासात RTO अधिकाऱ्यानं फिटनेस ऑनलाईनला जोडलं नाही तर तुमच्या मोबाईलवरनं मुख्यमंत्र्यांना तक्रार करा, परिवहन आयुक्तांना करा, परिवहन सचिवांना करा, मुख्य सचिवांना करा, तक्रार करा. RTOवाल्यावरती जोपर्यंत कारवाई होत नाहीत ना तोपर्यंत हे RTOवाले सुधरत नाहीत, हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवा. प्रत्येकानं आपापली वाहनं तात्काळ पासिंग करून घ्या. थोड्या दिवसासाठी दंड माफ झालेला आहे. हा व्हिडिओ शेअर करा प्रत्येकानं आणि आपापली वाहनं पासिंग करून घ्या. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.